तर हे बघा, मस्त खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी लसूण मसाला शेव तयार झाले. काय भारी दिसते की नाही बघा. दिसायला जेवढी भारी आहे ना तेवढी चवीला अप्रतिम लागते. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण कुरकुरीत अशी लसूण शेव कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एकदम हलकी फुलकी आहे, मस्त कुरकुरीत झाले आणि अजिबात तेलकट होत नाही. तर भरपूर अशा सिक्रेट टिप्ससोबत मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक देखील करा. तर लसूण मसाला शेव बनवण्यासाठी इथे मी 2.5 कप इतकं बेसन घेतलंय आणि वजनी प्रमाणाने म्हटलं तर अगदी अर्धा किलो इतकं हे बेसन आहे. तर शेव बनवण्यासाठी आपल्याला अगदी बारीकसर बेसन हवंय. तर आता हे जे बेसन आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये काही कचरा असतो किंवा एखाद्या गुठळ्या वगैरे असू शकतात यामुळे. तर हे बघा, इथे मी सगळं बेसन जे आहे ते संपूर्ण चाळून घेतलेलं आहे. आता सारख्याच कपाने किंवा सारख्याच वाटीने आपल्याला इथे अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ लागणार आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपली जी शेव आहे ती छान कुरकुरीत होते. तर इथे मी बेसन आणि तांदळाचं पीठ दोन्ही चाळून घेतलेलं आहे. तर आपण आता लसुणी शेव बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे, त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा. जिरे तुम्हाला आवडत नसतील तर नाही घातलं तरी देखील चालेल, पण ओवा मात्र तुम्ही नक्की वापरा. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 7 ते 8 काळी मिरी घालायचे. काळी मिरी घातल्यामुळे शेवला एक मस्त चव येते. आता अर्थातच आपण लसुणी शेव बनवतोय म्हटल्यावर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या. लसूण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे कश्मीरी लाल तिखट. तर हे जास्त तिखट नाही, फक्त रंग याचा लाल दिसतोय आणि यामध्ये कोणतेही दुसरे मसाले नाहीत, फक्त ही मिरची पावडर आहे. तर सुरुवातीला पाणी न घालताच असंच आपण हे कोरडं वाटून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी हे वाटून घेतलेलं आहे, छान असं हे बारीक झालेलं आहे, तरी देखील एखादा मसाल्याचा कण वगैरे राहू शकतो. तर आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, एकदम जास्त देखील पाणी नाही घालायचं, कारण आपण शेव बनवतोय, शेवमध्ये थोडं जरी पाणी जास्त झालं की शेव जी आहे ती तेलकट होऊ शकते. तर इथे मी फक्त पाव कप इतकं पाणी घातलंय. तर आता हे देखील मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर आता तयार करून घेतलेली ही जी मसाल्याची पेस्ट आहे ते आपल्याला गाळून घ्यायचे, कारण यामध्ये मसाले वगैरे राहिलेले असतात त्यामुळे.
तर इथे बघा, मी अशा पद्धतीने हे चमच्याने पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे. तर यावरती 1-2 चमचे अजून थोडंसं पाणी घालून यामधला संपूर्ण गर जो आहे मसाल्याचा तो संपूर्ण गर आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर हा जो वरती शिल्लक राहिलेला जो चोथा आहे ना तो तुम्ही चकली बनवताना चकलीमध्ये सुद्धा घालू शकता, त्यामुळे चव खूप छान लागते. तर आता इथे आपला शेवसाठी लागणारा मसाला तयार झालाय. आता या बेसन पिठामध्ये आपल्याला पाव चमचा इतकी हळद घालायची, त्याचबरोबर अगदी पाव चमचा इतकं हिंग. हिंग घातल्यामुळे शेवला चव देखील खूप छान लागते आणि आपण बेसनपासून शेव बनवतोय म्हटल्यावर डायजेशनसाठी सुद्धा हिंग खूप चांगला आहे. तर आता यामध्ये तयार करून घेतलेली जी मसाल्याची पेस्ट होती ती देखील घालू, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालायचे. तर आपली जी शेव आहे ती छान खमंग आणि कुरकुरीत होण्यासाठी इथे मी 4 ते 5 छोटे चमचे कडकडीत तेलाचं मोहन घेतले, जो आपल्या नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने मोजून घ्यायचं. तर आता हे जे तेलाचं मोहन आहे या बेसनमध्ये घालूया आणि सुरुवातीला हे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं. तर तेलाचं मोहन गरम करताना चांगलं धूर निघेपर्यंत गरम करायचं, म्हणजे अगदी छान त्याचं मोहन तयार होतं आणि आपली जी शेव आहे ती अगदी मस्त कुरकुरीत होते. तर सुरुवातीला एक 3 ते 4 मिनिटं तरी हे जे तेलाचं मोहन आहे ते आपण या बेसनला चांगलं चोळून घ्यायचं. तर तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आपण जेव्हा कधी पिठामध्ये तेलाचं मोहन किंवा तुपाचं मोहन घालतो तेव्हा ते पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं, तरच तो पदार्थ एकदम खमंग आणि खुसखुशीत किंवा कुरकुरीत तयार होतो. तर इथे मी अगदी 3 ते 4 मिनिटं तरी तेल पिठाला चांगलं चोळून घेतले. आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालत आपल्याला याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी नाही घालायचं, अगदी थोडं थोडं पाणी घालत यामधल्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या बेसनच्या त्या फोडून घ्यायच्यात, कारण बेसनमध्ये एखादी जरी गुठळी राहिली ना तर शेव पाडायला थोडंसं आपल्याला अवघड जातं, त्यामुळे शक्य होईल तितकं आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अगदी थोडं थोडंसं पाणी घालून हे चांगलं मी मळून घेतले. आपण जसं भाकरीसाठी पीठ मळतो ना, अगदी तळ हाताने तसं घासून मळायचं, म्हणजे अगदी संपूर्ण गुठळ्या यामधल्या मोडल्या जातात. तर हे बघा, अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे, यापेक्षा पातळ किंवा जास्त घट्ट देखील नको आहे. तर आता इथे आपलं हे शेव पाडण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे बेसनचं मिश्रण तयार करण्यासाठी मी इथे 1 कप पाणी घेतलेलं, यामधलं पाव कपपेक्षा थोडंसं कमी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपलं शेव पाडण्यासाठी तयार आहे. लगेच आपण याची शेव पाडून घ्यायचे. तर शेव पाडण्यासाठी इथे मी अशा पद्धतीची मध्यम आकाराचं जे होल असतं ती चकती घेतले. तुम्हाला लहान मोठ्या कोणत्याही आकाराची शेव हवी असेल तर ती चकती तुम्ही इथे घेऊ शकता. तर आता चकती जी आहे ती आपल्याला जो खडबडीत भाग असतो तो आपल्याला बाहेरच्या बाजूला करायचा आहे आणि जो मऊ भाग असतो तो वरती करायचा आहे, तरच शेव जी आहे ती एकदम एकसारखी पडते. तर आता तयार करून घेतलेलं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर थोडंसं हाताला मी तेल लावून घेतलंय, म्हणजे हाताला चिकटणार नाही. तर ही जी शेव आहे बनवायला खरंच खूप सोपी आहे. तुम्ही काही टिप्स लक्षात ठेवल्या ना, अगदी पहिल्याच प्रयत्नात एकदम कुरकुरीत अशी शेव तुम्ही तयार करू शकाल. तर इथे मी सगळं मिश्रण यामध्ये घातलेलं आहे. तर जे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला झाकण व्यवस्थित लावता येईल. तर आता लगेच याला झाकण लावून घ्यायचं आहे. तर दुसरीकडे मी तेलसुद्धा चांगलं गरम करण्यासाठी ठेवलंय. तेल नेहमी मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचं. तर आता लगेच शेव पाडू. तर इकडे तेल देखील चांगलं गरम झालंय. तर आपण एकदा चेक करू तेल चांगलं गरम झालंय की नाही ते. तर यामध्ये अगदी छोटीशी गोळी टाकून बघायची. तर हे बघा, अगदी चांगले बुडबुडे येत आहेत आणि ही जी गोळी आहे ते हळूहळू वरती येऊ लागले, याचाच अर्थ तेल चांगलं गरम झालंय. आता गॅस अगदी मध्यम ते मोठा करायचा आणि शेव पाडून घ्यायची. तर शेव पाडताना नेहमी बाहेरून साईडनं पाडायची आणि शेव पाडत आपल्याला वेढे घेत आतल्या बाजूला यायचं आहे. तर हे बघा, अगदी एकसारखी शेव पडते. तर बेसनमधल्या गुठळ्या व्यवस्थित मोडल्या ना तर शेव देखील छान अगदी व्यवस्थित पडते, अगदी एकसारखी पडते. तर हे जे शेवटचं शेव आहे ते आपल्याला अशा पद्धतीने बोटाने तोडून घ्यायची आणि मध्यभागी घालायची. तर हे बघा, अगदी काही मिनिटांमध्येच ही शेव जी तळली जाते, यामधले जे संपूर्ण बुडबुडे होते ते देखील कमी झालेत. तर शेव पलटायला अजिबात गडबड नाही करायची, कारण शेव लगेच तळली जाते आणि संपूर्ण बुडबुडे कमी झाली तरच आपल्याला ही पलटून घ्यायचे. तर इथे मी शेव पलटून घेतले. आता फक्त एक अर्धा मिनिटं आपण हे अशीच ठेवून द्यायची. तर बघा, अगदी मस्त कुरकुरीत अशी शेव तळली गेले. दिसायलाच ही कुरकुरीत दिसते की नाही. तर यामधलं संपूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि एखाद्या झारावरती ते ही जी शेव आहे ती काढून घेऊया. आणि आता याच पद्धतीने आपण बाकीची शेव देखील तळून घ्यायचे. तर आणखीन एकदा सांगते, जेव्हा आपण शेव पाडतो तेव्हा ती बाहेरून आतमध्ये पाडत आणायची, म्हणजे अगदी छान पडली जाते आणि एकसारखी पडली जाते. तर इथे आपला हा शेवचा दुसरा घाणा देखील चांगला तळून तयार झालाय. तर रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. दिसायला जेवढी कुरकुरीत दिसते, मस्त दिसते, तेवढीच खायला देखील अप्रतिम लागते. तर आता ही देखील आपल्याला बाजूला काढून घ्यायचे.
आणि अशाच पद्धतीने आपण बाकीची सगळी शेव पाडून घेऊया. तर इथे आपली मस्त खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत शेव तयार झाले. सोडा न वापरता फक्त अर्धा किलो बेसनपासून आपण इथे 1 किलो इतकी शेव तयार केलेली आहे. दिसायला जेवढी भारी दिसते तेवढी चवीला अप्रतिम लागते आणि एकदम हलकी फुलकी आहे. तुम्हाला मी एक दाखवते देखील बघा, मस्त कुरकुरीत झाली की नाही, अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. आणि ही शेव अगदी महिना 2 महिना आरामात टिकते आणि अशीच कुरकुरीत राहते. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी लसुणी शेव एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.